हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती बघता, लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता, ते मला खूप छान वाटतं. हे बघा, आम्ही चाललो होतो गाडीवरती. गाडीवर जात असतानाचे मी काही व्हिडिओ काढत चालले होते, अंशचे, अंशच्या पप्पांचे आणि माझे. जात असतानाचे काही व्हिडिओ वगैरे काढू काढले आणि पाच वाजले होत्या, तर पाचचा हा जो सनसेट होता तर तो बघायला भेट मला बघायला भेटला, तर म्हटलं तुम्हालाही शेअर करावं म्हणून मी हा व्हिडिओ ह्या ब्लॉगमध्ये टाकला आहे. आणि तुम्हीही बघा, सनसेट पाच साडेपाच वाजले होते आणि जात असतानाच मी काही व्हिडिओ वगैरे काढत चालली होती. तर बघा, जे नवीन कोणी असतील त्यांनी माझ्या यूट्यूब चॅनेलवरती व्हिडिओ बघत असतील तर नक्की माझे व्हिडिओ बघितल्यानंतर तिथं लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि जे नवीन असतील त्यांनी बघा सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, जात असतानाचे मी काही व्हिडिओ वगैरे काढत चालली होती. पिंपरीमध्ये आम्ही चाललो होतो, तर म्हटलं जाता जाता मोरया गोसावीला जावा म्हणून मोरया गोसावीकडे गाडी घेतली आणि तिकडे जाण्यासाठी आम्ही निघालो. जात असतानाचे मी काही हे व्हिडिओ वगैरे काढत चालले होते. हे जे पुतळे वगैरे होते त्यांचेही व्हिडिओ काढले आणि पुढं चालत पुढं गाडी चालत होती. जात असतानाचे बघा हे दुकानं वगैरे लागतात. जर तुम्हाला नारळ, फूल वगैरे काही घ्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. हे असे छान छान दुकानं आहेत तिथे. फूल, फळ वगैरे तुम्हाला जे गणपतीला वगैरे घेऊन जायचं असेल तर ते तुम्हाला इथं बघायला भेटतात आणि तुम्ही घेऊ पण शकता. तर मी जात असतानाचे हे व्हिडिओ वगैरे काढत चालली होती. आणि हा जो समोर जातो रस्ता तो तिकडं गार्डन आहे, ते गार्डनकडं पण आहे, पण आम्ही गार्डनकडं न जाता आम्ही गणपतीच्या दर्शनाला चाललो. इथं जात असताना खाऊचे पण आहेत, पानपुरी वगैरे, तुम्ही कच्चे दाबेली वगैरे असं भरपूर काय आहे, तर तुम्ही ते खाऊ वगैरे शकता. तिथं इथून जात असताना बघा आम्ही चाललो होतो गणपतीला. तर आतमध्ये जात असतानाचेही मी काही व्हिडिओ, आतमध्येही भरपूर असे दुकानं आहेत, तुम्ही फूल, हार वगैरे काही घेऊ शकता. नारळ वगैरे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. अशी इथं भरपूर असे दुकानं आहेत. तिथून बघा आम्ही आतमध्ये चाललो होतो. अंश तर गाडीवरती झोपूनच गेला, पण आतमध्ये गेल्यानंतर तो उठणार माहीत होतं, कारण गाडीवरती वा वारं लागतं आणि वाऱ्याने तो झोपूनच जातो. आणि पुढे गेल्यानंतर ना बघा आता मी बघा अंश तुम्हाला म्हटलं होतं का नाही अंश उठणार, तर अंश बघा उठला. आतमध्ये जाण्या अगोदरच उठला. जात असताना बघा इथं त्यांनी खूप छान अशी रांगोळी वगैरे काढली होती आणि खूप छान वाटत होतं. साडेपाच सहा वाजले होते आता. इथं बघा छान अशी रांगोळी काढली होती. आतमध्ये आता व्हिडिओ काढून देणार नाहीत, पण तरी पण मी ट्राय करील, कारण आता प्रत्येक मंदिरामध्ये मंदिरातले फोटो वगैरे काढून देत नाही.
हे जे मंदिर आहे हे श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी महाराज हे चौदाव्या शतकातली गणपत्य संप्रदायातील संत होते. ते मोठे गणेश भक्त होते. त्यांचा जन्म पुण्याजवळील मोरगाव येथे झाला होता आणि त्यांनी मोरगाव येथे मयुरेश्वरांचे आराधना पण केली होती. हे ह्या गणपतीचं आहे. आणि इथे जी रांग म्हणजे रांग लागली होती तर तिथं ते गणपतीला दर्शन करण्यासाठी जाण्यासाठी ते रांग होती. मला तिथं आतमध्ये जाता नाही आलं, म्हणजे व्हिडिओ नाही काढता आला म्हणून मी काढलं नाही. त्यानंतर बघा अंशची चालली होती मस्ती, अंशची चालली होती मस्ती. त्याला लहानपणापासून आम्ही लहानपणीसुद्धा त्याला घेऊन यायचो ना, तो इथेच खेळायचा. आजही तो इथेच खेळतो. त्याला खूप हा छोटा दरवाजा आहे तिथं खूप खेळायला आवडतं, तो तिथंच खेळतो. तो दरवाजा लावायचा, बंद करायचा, आतमध्ये जायचं, गोल फिरवायचं, हे त्याला पहिल्यापासून खूपच आवडतं. त्यानंतर ना बघा तिथं हे जे झाड बघताय तुम्ही ते चिंच आणि पिंपळाचं झाड जे आहे ते एकत्रच आलेलं आहे. ते झाड माहीत नाही, एकच खोड आहे पण वरती वेगवेगळे आहेत. हे जे आहेत ते समाधी आहेत, ते त्यांचे मी काही समाधींचं जे झालेलं होतं तर त्यांचे काही इथे त्यांनी माहिती वगैरे दिलेले आहेत. मी त्यांचे काही व्हिडिओ वगैरे काढले, फोटो वगैरे काढले होते, ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून काढले होते. त्यानंतर बघा अंशला घरी चला म्हणत होतो, चल म्हणत होतो, पण त्याला खेळायचं होतं, त्याला यायचंच नव्हतं. त्याला खूप छान वाटत होतं आणि भरपूर खेळायचं असतं त्याला, भरपूर म्हणजे कुठे गेलं ना तो असा राहतच नाही की खेळला नाही, भरपूर एन्जॉय करतो तो. खूप छान असे मूर्ती वगैरे आहेत त्यांनी बनवलेले, खूपच छान वाटत होतं. मी काही त्यांचे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढत चालली होती तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब पण करत जा.